नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की जेव्हा आम्ही अमेरिकन सरकारच्याच वेबसाईटला पाहून हे जेव्हा सांगितलं की पाकिस्तानचे सैन्य प्रमुख फील्ड मार्शल असीम मुनीरला अमेरिकन सैन्याच्या दोनशे पन्नासव्या स्थापना दिवसाच्या कार्यक्रमासाठी विशेष पाहुणे म्हणून निमंत्रित केलं गेलेलं आहे, त्यानंतर या देशात पता नाही कुठल्या व्हाईट हाऊसच्या वेबसाईटला या कुठल्या व्हाईट हाऊसनी यांना सांगितलं, पूर्ण देशात काल अक्षरशः शिव्यांचा भडीमार होत होता की पाकिस्तानच्या आर्मी चीफला बोलावण्याचं खोट्या बातम्या पसरवल्या जातात. आणि आज असीम मुनीर व्हाईट हाऊसमध्ये चार पाच तासांनी अमेरिकेचे राष्ट्रपती donaldtrump सोबत दुपारचं जेवण घेणार आहेत. ही बातमी आल्या आल्या व्हाईट हाऊसच्या हवाल्यांनी बातम्या देणारे तथाकथित हे फ्रॉड सगळे चिडीचुप्प झाले आणि आता पुन्हा बातम्या देऊ लागले की फील्ड मार्शल असीम मुनीरला donaldtrumpने जेवायला बोलवलं. तिथे जायच्या अगोदर एका इंटरव्ह्यूमध्ये बोलताना असीम मुनीरनी अक्षरशः बोलण्याची पातळी सोडली. तो म्हणाला की आता भारतासोबत जी आमची तनातनी झाली त्यात पाकिस्तानचा विजय झाला. आम्ही हे युद्ध पूर्णपणे चीनच्या मदतीने लढलो. सगळे शस्त्र अस्त्र, सगळी लॉजिस्टिक आम्हाला चीननी समर्थनासह त्याचा पूर्ण पुरवठा केला. पुढे म्हणतो, हे युद्ध आम्ही कितीतरी स्तरावर लढलो. त्यात वेबसाईट हॅकिंग, भारत सरकारच्या सत्तर टक्के वेबसाईट्स आम्ही हॅक केल्या, त्यांचे रेल्वे डिपार्टमेंटच्या वेबसाईट हॅक केल्या. त्याचा कुठलाही तो पुरावा देऊ शकला नाही, पण हे त्यांनी क्लेम केलं. आणि पुढे जो तो बोलला, त्यांनी जो जहर ओकला तो की एकोणीसशे एकाहत्तरचा बदला pakistan घेतल्याशिवाय राहणार नाही आणि भारताचे दोन तुकडे केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा बढाया मारणारा, फुशारका मारणारा पाकिस्तानचा सेनापती ट्रम्पच्या सोबत जेवायला बसतो, हे भारताच्या विदेश नीतीची सफलता मानायची की असफलता मानायची? त्या अगोदर सगळ्यांना सांगण्यात आलं की आमच्या पंतप्रधानांनी पस्तीस मिनिटं रोना ट्रम्प donaldtrumpला खडसावून सांगितलं की पाकिस्तानी आतंकवादी आहे, त्यांनी पहलगामला हल्ला केला म्हणून आम्ही त्याच्यावर हल्ला केला, आम्ही फक्त सैन्य, आम्ही फक्त त्यांच्या अतिरेक्यांना त्यांचे ठिकाणं नष्ट केले, पण पाकिस्तानी सैन्यानी जेव्हा आमच्यावर आक्रमण केलं त्याचा आम्ही मुंहतोड जबाब दिला आणि जेव्हा त्यांचे एअरफील्ड आम्ही तोडले, नॉन ऑपरेटिव्ह केले, तेव्हा ते गिडगिडून आम्हाला शस्त्रसंधीसाठी बोलावण्यात आलं. ते मागणी करत होते, आम्ही ती मान्य केली. याच्यामध्ये तिसऱ्या देशाचा कुठलाही सहभाग नाही, ना भारत तिसऱ्या देशाची कुठलाही बात सोडणार आहे, म्हणजे गोष्ट ऐकणार आहे. ऑपरेशन सिंदूर कंटिन्यू आहे, गोळीचा जबाब गोळ्याला देऊ, गोळ्याने देऊ. ह्या सगळ्या गोष्टी ट्रम्प साहेबांनी ऐकल्या आणि मग म्हणाले अमेरिका भारतासोबत आहे या अतिरेक्यांच्या लढाईत. फोन ठेवला, म्हणे अरे त्या पाकिस्तानच्या सैन्य प्रमुखाला जेवायला बोलवा. आणि भारताची ही जी टीम गेली होती आपले एक्कावन्न शहाणे साऱ्या जगाला सांगायला की pakistan किती वाईट आहे, ते अमेरिकेत गेले, हे शशी थरूरच गेले होते, हे असं डोकं फिरवून झुलपे फिरवून सांगतो ना लोकांना, आणि इंग्रजी मोठं मोठं बोलून अतिशय शहाणा असल्याचा दावा करतो. तिथे जाऊन यांनी काय केलं, मैफिली रंगवल्या, गाणे म्हणत होता तो. आणि कुठल्याही अमेरिकेच्या मोठ्या अधिकाऱ्याला किंवा मोठ्या नेत्यांना तो भेटू शकला नाही. आणि हा पाकिस्तानचा अतिरेक्यांना पोचणारा, अतिरेक्यांना जन्म देणारा, भारताच्या विरुद्ध लगातार अतिरेकी कारवाई करणारा या देशाचा सेनापती ट्रम्पच्या सोबत जाऊन जेवतो. त्याच अमेरिकेचा सेंट्रल कमांडचा कमांडर इन चीफ, जो त्यांच्या सैन्याचा नंबर तीन मध्ये अधिकारी आहे, तो अमेरिकन पार्लमेंटच्या सदस्यांना, जी कमिटी आहे सुरक्षा कमिटी, तिच्यावर त्यांना जेव्हा सांगतो, त्यांच्याशी जेव्हा वार्तालाप करतो, बोलतो, संभाषण करतो, तेव्हा सांगतो की pakistan हा अमेरिकेचा अतिरेक्यांच्या विरुद्ध लढणारा सर्वात मोठा पार्टनर आहे. ज्याला अतिरेक्यांच्या विरुद्ध लढणारा पार्टनर म्हणून अमेरिकेची आर्मीचे मोठे अधिकारी संबोधित करतात, तो तर राष्ट्रपती हाऊस घर म्हणजे राष्ट्रपतीच्या निवासी जाऊन दुपारचं जेवण करणारच. मग हे आमचे एकावन्न लोक काय अतिशहाणे जे जाऊन आले, काय करून आले तिकडे? पंतप्रधानांचा पस्तीस मिनिटाच्या फोनची लायकी काय राहिली? आपल्या देशाच्या पंतप्रधानांची इज्जत कुठे नेऊन ठेवली ट्रम्पने? वस्तुस्थिती समजायला हवी. मुनीरच्या बापानी दहा जन्म जरी घेतला तरी या देशाची एक इंच जमीनही तू घेऊ शकत नाही. चीन, रशिया, अमेरिका सगळे मिळून एकत्र जरी झाले, कारण आमच्या देशात लायक नसलेले नेतृत्व करणारे नेता असतील, घाबरट नेता असतील. अमेरिकेने फोन केला आणि लगेच घाबरून शस्त्रसंधी केली, परंतु माझ्या देशाचं सैन्य हिमालयाचा बर्फ असो, राजस्थानचा वाळवंट असो, रात्रंदिवस असो, चीनची बॉर्डर असो की पाकिस्तानची बॉर्डर असो, तिथे डोळ्यात तेल घालून निस्वार्थीपणे आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून, आपल्या परिवारावर तुळशीपत्र ठेवून तो रक्ताचं पाणी करून तिथे लढतो. म्हणून भारत सुरक्षित आहे. या निर्णयांच्या फोकणाऱ्यामुळे नव्हे. ट्रम्पचा स्वार्थ आहे पाकिस्तानमध्ये, त्याच्या मुलाच्या जावयाच्या कंपनीचा बिझनेस आहे, क्रिप्टो करन्सीचा बिझनेस आहे. या पाकिस्तानने त्यांच्यासोबत अग्रीमेंट केलं ट्रम्प परिवारासोबत, म्हणून ट्रम्प पाकिस्तानला कुरवाळतो आणि आपण ट्रम्पच्या पाया पडतो, कारण आपला अडाणी फासलाय तिथं. इथं आपल्या नेत्याचा स्वार्थ आहे. पण या एकशे चाळीस करोड भारतीयांचं काय? या उपमहाद्वीप म्हणतो, सबकॉन्टिनेंट म्हणतो भारताला, त्याच्या इज्जतीचं काय? स्वार्थापोटी ते इज्जत पायाखाली रगडतात.
आज एवढ्या मोठ्या मोठ्या फुशारक्या तो मारत होता आणि भारताकडून काहीही रिॲक्शन, हे आपलं दुर्भाग्य. पण भारताची जनता, एक भारतीय होण्याच्या नात्याने एवढं सांगू शकतो, मी जरी बॉर्डरवर लढत नसलो तरी माझा विश्वास, अटूट विश्वास माझ्या सैनिकांवर आहे. आणि जोपर्यंत ते आहेत, जोपर्यंत तिथे राजकारण पोहोचत नाही हे घाणेरडं सत्तेचं, तोपर्यंत असे मुनीर दहा जरी जन्माला आले तरी भारताचं काही होऊ शकत नाही. याच वेळेला ऑपरेशन सिंदूर थोडं पुढं रेटलं असतं तर मुनीरला कळलं असतं की देश कसा तुटतो. एक बलुचिस्तान अजून जन्माला आला असता. पण बलुचिस्तानचा जन्म आणण्यासाठी इंदिराजी सारखी दुर्गा हवी. हे ऐऱ्या गैऱ्याचे काम नव्हे, हे ते पाहिजे जातीचे. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.